आज मी बोलतोय तुमच्या प्रेमाचा, तुमच्या आवडीचा आणि तुम्हा सर्वांचा लाडका बाप्पा, गणपती बाप्पा. काय झालं, व्हिडिओ बघताय? अहो, तुम्हीच विसर्जन करून गेलायत मला. दरवर्षी तुम्ही माझ्या आतुरतेने वाट पाहत असताय. आपल्या मनाचा आणि आपल्या आवडीचा बाप्पा तुम्ही वाजत गाजत घरी आणताय, ते पण आनंदानं गणपती बाप्पा मोरया म्हणत. चार पाच दिवस तुम्ही माझी खूप सेवा करताय. काय काय असते, खीर, लाडू, मोदक, बरंच काय काय असते. जेव्हा माझी निरोप घेण्याची वेळ येते त्यावेळी तुम्ही तुमच्या सांगितलेल्या अपेक्षा, इच्छा मी माझ्यासोबत घेऊन जायत असतोय. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, ज्या प्रेमानं, ज्या आनंदानं तुम्ही मला घरी घेऊन येताय, माझी सेवा करताय, त्याच प्रेमानं आणि त्याच आनंदानं मला निरोप दिला तर मला बरं वाटेल. चला, निघतोय मी आता. तुम्हा सर्वांचा लाडका गणपती बाप्पा येतोय पुढल्या वर्षी लवकरच. काळजी घ्या.